स्वागत आहे. आणि आजचा आपला विषय खूप भारी आहे. आजचा आपला विषय आहे की मराठा आरक्षण. सध्या मुंबईमध्ये आज मनोज दादा जरांगे पाटलांचा आज तिसरा दिवस आहे उपोषणाचा. आज तीन दिवस झालं ते उपाशी आहेत. आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे का, किंवा आरक्षण का मिळालं पाहिजे, किंवा ह्याच्या अगोदर आरक्षण का दिलं गेलं नाही, असे बरेच मुद्दे आहेत आणि त्या मुद्द्यावरच आपण बोलणार आहोत. आणि सध्या बराच मोठा मराठा समाज हा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे आणि त्या समाजाची कशी म्हणजे गैरसोय केली जाते किंवा होते किंवा जाणून बुजून केली जाते त्याच्याविषयी पण आपण बोलणार आहोत. आणि आपल्या समाजामध्ये काही अशी लोक आहेत ज्यांनी आवर्जून वेगवेगळ्या कमेंट टाकलेल्या आहेत, त्या कमेंटविषयी पण आज आपण बोलणार आहोत. तर चला गप्पा मारू या चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा आणि जो कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब केल्यानंतर कमेंट पण करायला विसरू नका बरं का. तर आपण बघणार आहोत चला गप्पा मारू या अंतर्गत <coughs> मराठी आरक्षण आणि मराठ्यांना आरक्षण का पाहिजे. खूप छान विषय आहे. आरक्षण पाहिजेच का किंवा आरक्षणाची गरजच का आहे? आणि याच्या अगोदर मराठ्यांना एकोणीसशे साठ सालापासून या आरक्षणाचा विषय गाजतोय. एकोणीसशे साठ सालापासून का आरक्षण दिलं गेलं नाही ते पण खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला याविषयी काय वाटतं ते पण कमेंटमध्ये तुम्ही म्हणजे कमेंट करायला विसरू नका. अशा बऱ्याच समाजातील बऱ्याच कमेंट आमच्यापर्यंत पोहोचले आहेत की वेगवेगळे तर्कवितर्क बांधले जातात. कोण म्हणते आरक्षण पाहिजेच, कोण म्हणते आरक्षणाची गरजच काय, किंवा कोण काय म्हणते मराठा समाज कुठं गरीब आहे आणि गरिबांनाच आरक्षण ही जी आपल्या समाजातील ही व्याख्या एक प्रकारे तयार झाली ती खरंच बरोबर आहे का, किंवा गरीब जनतेलाच आरक्षण द्यावं आणि शक्यतो गरीब म्हणजे आरक्षण म्हणजे किंवा जातीपातीवरून गरीब असतात असंच काय नसतंय आणि मराठ्यांमध्ये गरिबांचं प्रमाण नाही असं बोलणं पण हे खरंच चुकीचं आहे बरं का. बऱ्याच वेगवेगळ्या कमेंट पण टाकल्या जात आहेत, बऱ्याच न्यूजच्या हेडलाईन पण आहेत, बऱ्याच पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने हे पसरवलं पण जाते. मराठ्यांना आरक्षण पाहिजेच किंवा आरक्षण नकोच किंवा आरक्षण पाहिजे असलं तर ते का पाहिजे असलं आणि आरक्षण घेऊन हे काय करणार आहेत, असे बरेच लाखो विषय मांडले जात आहेत. पण महत्त्वाचा विषय म्हणजे जेव्हा हे आपले सगळे मराठी बांधव जे मुंबईला गेलेत त्यांची खरंच म्हणजे गैरसोय होते का. जवळजवळ एकोणतीस तारखेला मला वाटतं मुंबईमध्ये सगळेजण पोहोचले त्यावेळी रात्री अतोनात हाल झालेला आहे मराठी समाजाचं आणि अक्षरशः रस्त्यावर झोपलेत, पण रस्त्यावर झोपायचे सुद्धा वरनं पाऊस पडला असताना रस्त्यावर झोपताना भरपूर त्यांचा हाल झालेला आहे. आणि काही कमेंट आहेत बरं का मराठी समाजाविषयी, त्या पण म्हणजे खूप विचित्र कमेंटसुद्धा केल्या जातात, काही चांगल्या पण कमेंट केल्या जातात. तुम्हाला पण याच्याविषयी काय कमेंट आहे ते पण टाका. आपल्याला एक कमेंट आली बरं का एका चॅनलची, हो बरोबर आहे आरक्षण पाहिजे.
कोण अशा पद्धतीच्या कमेंट करते, कोण वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कमेंट करते बरं का. आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिली कमेंट काय माहिती आहे का? मराठ्यांचं अन्न पाणी बंद केलं, पानिपतची पुनरावृत्ती. म्हणजे आपल्या इतिहासात मराठ्यांची अगोदर एक पानिपतची लढाई झाली होती आणि त्या लढाईत सुद्धा मराठ्यांचा जो वेढा होता किंवा मराठ्यांची जी लढाई होती ती लढाई म्हणजे ती माघार घेण्यासाठी मराठ्यांचं खरंच हे केलं होतं. त्यांचा पूर्ण अन्न आणि म्हणजे पाणी पुरवठा बंद केला होता. त्याचीच ही पुनरावृत्ती कालच्या मुंबईच्या खरंच ह्याच्यामध्ये झाले. दुसरे एक कमेंट काय माहिती आहे का? मी मारवाडी समाजाचा आहे, सरकारने मराठी समाजाचे एवढे हाल करायला नको होते. म्हणजे दुसऱ्यासुद्धा समाजाकडून आपल्याला सपोर्ट खरंच मराठी समाजाला मिळतोय बरं का. आणि ते गरजेचं पण आहे. आरक्षण का गरजेचं आहे? तर आजकाल बरेच उदाहरणं घ्या तुम्ही, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याण्णवपर्यंत जरी मराठी विद्यार्थ्याला जरी मार्क पडले तरी पण त्याला कितपत नोकरीचं आश्वासन दिलं जाते? नाहीच. लाख भरा, दोन लाख भरा, चार लाख भरा. आणि मला वाटतं प्रत्येकाची एवढी कॅपॅसिटी असते असंच नाही. आणि त्याच्यामुळं बऱ्याच जागेला पात्रता विद्यार्थ्याची असून सुद्धा सर्व्हिस मिळाली जात नाही. हे खरंच एक समाजाचं विदारक सत्य पण आहे बरं का. दुसरी एक आणखीन एक कमेंट आली आहे, मुख्यमंत्र्यांनी स्वतःची बायको सांभाळावी, महाराष्ट्र सांभाळायला भाजपचे दुसरे लोक आहेत. हे आपल्या मुख्यमंत्री साहेबांना खरं तर टार्गेट केलं गेलंय. अशा वेगळ्याच वेगवेगळ्या पद्धतीच्या ज्या ज्या विचारानुसार कमेंट येत आहेत बरं का. आणखी एक कमेंट आली, खरंच ओबीसीमधून आरक्षण मिळणार का? मनोज दादा जरांगे समाजाला फसवत आहेत का? हा बराच चॅनलवर हा पण विषय सांगितला जातोय की खरंच ओबीसीमधून खरंच आरक्षण मिळेल का, किंवा ओबीसीमधून आरक्षण खरंच गरजेचं आहे का? मला वाटतं तुम्हाला पण याविषयी काय तर म्हणजे कमेंट टाकावं वाटली किंवा ह्याच्याविषयी तुमचे काय विचार आहेत ते पण जर तुम्ही कमेंटद्वारे आम्हाला टाकले तर आम्हाला तुमचे पण विचार मांडता येतील. तिसरे एक कमेंट आलेली आपल्याला, माझी आई खानदेशी आहे, मराठा कुणबी असून वडील मराठवाड्यातील मराठी आहेत, पण जरांगे दादा पाटील यांच्यामुळे वडिलांकडची कुणबी नोंद सापडली व मला कुणबी सर्टिफिकेट मिळालं. ज्यावेळेस आपल्याला मागच्या ज्यावेळेस मग ज्या मागच्या वेळेस ज्यावेळेस आपल्याला मनोज दादा जरांगे पाटलांनी ज्यावेळेस आंदोलन केलेलं त्यावेळेस काय झालेलं, कुणबीमधून आपल्याला आरक्षण दिलं गेलं होतं. आणि खरंच कुणबीमधून ज्यांना आरक्षण दि दिलं गेलं त्यावेळेस कुणबी नोंदी हुडकताना पण बराच त्रास झालेला आहे समाजाला आपल्या. आणि ज्यांच्या सापडल्यात त्यांनी कुणबी सर्टिफिकेट पण काढून घेतले, पण ज्या समाजा म्हणजे ज्यांचा उल्लेख कुणबीमध्ये झालेला नाही त्यांना पण बरेच अडचणी आल्या आहेत आणि त्यांना सर्टिफिकेट मिळाले नाहीत बरं का. शक्यतो काहीच लोकांना कुणबीचे सर्टिफिकेट मिळाले आणि बऱ्याच लोकांना मिळा लोकांना ती कुणबीचे सर्टिफिकेट मिळाले नाहीत. त्याच्यामुळं पण का नाही हे आंदोलन आणखीन छेडलं गेले बरं का. आणि तिसरे काय कमेंट आहे माहिती आहे का, आरक्षण द्यायचे असते तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी सरकारनं का दिलं नाही? आता शरद पवार आणि जरांगे पाटील मराठा समाजाची दिशाभूल करतायत. हा एक नवीन आरोप आपल्या सरकारवर किंवा शरद पवार यांच्यावर केलेला आहे बरं का. त्यांचं काय म्हणणं येतंय की अगोदरच आरक्षणचा मुद्दा एकोणीसशे साठ पासून उचलून धरण्यात आलाय, पण अगोदर का आरक्षण मिळालं नाही, आताच का आरक्षण मिळालं किंवा आताच आरक्षणाचा हा मुद्दा इतका का उचलला गेलाय असं पण सांगतायत. जर आरक्षण देणं शक्य असतं तर मागच का दिलं गेलं नाही? दुसरी एक कमेंट आहे, शिक्षणात आरक्षण द्यावं हे मी मान्य करतो, पण राजकीय आरक्षण शक्य नाही. मराठा समाज एवढा गरीब आहे का किंवा इतकी गरिबी मराठा समाजाला आली आहे का? ही अशी एक कमेंट आहे बरं का. आणि तुम्हाला याविषयी खरंच काय वाटतंय ते पण सांगा. आणखी एक कमेंट आहे श्री स्वामी समर्थ म्हणून, आप तुमचं मत खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळलं पाहिजे का, ह्याच्या ह्याविषयी तुमचं पण काय मत असेल तर नक्कीच आमच्यापर्यंत पोचवा. दुसरी एक अशी कमेंट आहे की जरांगेंनी ओबीसी कडून आरक्षणची मागणी करणे म्हणजे लहान मुलाने चांदबाची मागणी करण्यासारखी आहे. खरंच हे बरोबर वाटतंय का तुम्हाला? खरंच इतकं अवघड आहे का ओबीसी मधून आरक्षण मिळणं? आज किती तर विद्यार्थी बघा, जवळजवळ मला वाटतं किती तर दिवस झाले एंट्रन्सच्या परीक्षा तुम्हा किंवा तुम्ही कुठं ऐकून आहात का की शिक्षक भरती झाली आहे किंवा शिक्षका सर्व्हिस नवीन जॉईन झालेला आहे, सरकारी नवीन शिक्षकांची भरती शक्यच नाही. बऱ्याच जाग्याला पदवीधर होऊन सुद्धा बरीच अशी पदवीधर आहेत, ग्रॅज्युएशन झालेलं आहे किंवा डिग्री घेतलेली आहे, बरीच अशी आहेत की त्यांना डिग्रीचं शिक्षण घेऊन सुद्धा सर्व्हिस मनासारखी लागलेली नाही. किंवा शिक्षकांची सर्व्हिस घ्या किंवा दुसरी मराठा समाजाला का नाही लाख द्या, चार लाख द्या, दहा लाख द्या, तेव्हा कुठे त्यांना सर्व्हिसला घेतलं जाते. त्यांची पात्रता असून सुद्धा बऱ्याच वेळा ती. आणि हेच ओबीसीमधून बघा, ओबीसीमधून ज्यावेळेस कोणताही विद्यार्थी असो, भले त्याची पात्रता नसेल तरी पण ओबीसीमधून सर्व्हिस लागते. हे एक समाजात आपल्या कितपत शक्य ते मला माहीत नाही किंवा कितपत हे खरं आहे ते पण मला माहीत नाही, पण एक समाजात ही एक रूढ पडली किंवा हे एक विचार पसरला गेलाय, तो कंटिन्यू ठेवलाय, त्याच्यामुळं पण आरक्षण पाहिजेच हा मुद्दा जवळजवळ उचलला जातोय. आणखीन एक आपल्यापर्यंत कमेंट आलेले, सर्वांनी कुणबी झाले तर शहाण्णव कोळी मराठा म्हणून शायनिंग मारणार कोण? हे खूप छान कमेंट आहे. आणि आपल्या मराठ्यांना खरंच गर्व आहे बरं का की शहाण्णव कोळी मराठा आहे, आम्ही शहाण्णव कोळी मराठा आहे. शहाण्णव कोळी मराठा असलं तरी खरंच आरक्षण का गरजेचं आहे, तर ज्यावेळेस आपण शिक्षण घेतोय, आपण डिग्री घेतोय आणि ज्यावेळेस सर्व्हिस आपल्याला जॉईन करायची ज्यावेळेस आपल्याला वेळ येते त्यावेळेस आपल्याला काय म्हणून डावललं जातं की ओबीसीमधून आहे, त्यांना ओबीसीमधून जागा मिळाली, मग ह्या जागा मराठ्यांना का नाहीत? ओबीसीमधून ज्या जागा मिळाल्या त्या मराठ्यांना का मिळत नाहीयेत? मग जी तिथं गळचेपी केली जाते विद्यार्थ्यांची किंवा ती पात्रता असताना ज्यावेळेस सर्व्हिसवरून त्यांना म्हणजे सर्व्हिसच्या पदापर्यंत जाताच येत नाही, त्यावेळेस वाटतं ना खरंच आरक्षणाची गरज आहे.
आरक्षण पाहिजेच. या अशा काही काही गोष्टींमुळे पण खरं वाटतं खरंच समाजाला आरक्षणची, मराठी समाजाला गरज आहे आरक्षणची का? तर समतोल नाही. शिक्षणाच्या बाबतीत घ्या, आता शिक्षणाच्या जरी शिकायचं जर झालं तर जे ओबीसीमधून आहेत त्यांना बऱ्यापैकी काय भेटतंय तर भत्ता भेटतोय किंवा शिक्षणासाठी बऱ्याच त्यांना सवलती भेटतात. मग त्या मराठ्यांना जर त्या मिळाल्या तर आरक्षणाची गरजच पडली नसती ना. आणि की कमेंट आले आपल्याला, सर्वांचं आरक्षण काढून टाका आणि फक्त आर्थिक निकषावर भर द्या आणि कोण पण उठते आणि आरक्षण मागते. ह्या कमेंटविषयी पण खूप छान म्हणणं आपल्याला मांडता येईल बरं का. प्रत्येकजण उठते आणि आरक्षण मागते. प्रत्येकजण म्हणजे ज्यांना खरंच आरक्षणाची का गरज पडते हे जर समाजानं प्रत्येकानं लक्षात घेतलं, आरक्षणची गरज काय, आरक्षणची गरज जिथं शिक्षण शिक्षणाच्या बाबतीत घ्या किंवा सर्व्हिसच्या बाबतीत घ्या, कुठं जाईल तिथं काय म्हणते, यांना का जागा दिली तर हे ओबीसीमधून आहेत. जर ओ समोरच्या व्यक्तीला जर प्रत्येक वेळी जर सांगितलं गेलं की ओबीसीमधून आहे तर ओबीसीमधून आरक्षण दिलं जातंय आणि ते ओबीसीमधून त्यांना आरक्षण मिळाले त्याच्यामुळे त्यांची ती पात्रता आहे म्हणल्यावर आपोआपच मराठी समाज म्हणणार ना आम्हाला पण आरक्षण पाहिजे. आणि आणखीन एक कमेंट आपल्याला आहे की आत्तापर्यंत ज्यावेळेस गेल्या वर्षी आपल्याला कुणबीच्या नोंदी सापडलेल्या त्या म्हणजे कुणबी ह्याच्यातून किती मराठ्यांना आरक्षण मिळालं तर जवळजवळ कुणबीच्या नोंदी ह्या सव्वा दोन लाख नोंदी आपल्याला आतापर्यंत कुणबीच्या सापडल्यात आणि सव्वा दोन लाख नोंदींमुळं सव्वा दोन लाख सर्टिफिकेट ही आपल्या मराठी समाजापर्यंत पोचलेली आहेत. म्हणजे सव्वा दोन लाख जे कुणबी ह्याच्यात बसले त्यांना ती सर्टिफिकेट म्हणजे आरक्षण मिळाले गेले, पण सव्वा दोन लाख मराठी सोडून इतर मराठ्यांना खरंच आरक्षण दिलं गेलेलंच नाही. आणखी एक कमेंट आहे की मागील वर्षातील एकोणीसशे साठ सालापासूनचा अभ्यास करा, उगाचच काहीतरी news देऊ नका व आमचं डोकं गरम करू नका. news माध्यमांना अशा प्रकारचे पण कमेंट येऊ दा लागलेले आहेत की मागचा तुम्ही आढावा घ्या, चालू घडीला काय उठवलं जातंय की खरंच ओबीसीमधून आरक्षण पाहिजे का किंवा आरक्षण का द्यावं लागते किंवा जरांगे पाटील समाजाची दिशाभूल करतायत का, असं बरेच विषय मांडले जातात. पण हे आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आजकाल नाही, जवळजवळ एकोणीसशे साठ सालापासून हा मुद्दा उचलला गेला होता. तेव्हापासूनचा न्यूजने अभ्यास करावा, तेव्हापासून ज्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा उचलला गेला तेव्हापासून हे ढकलत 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 पुढं प्रत्येक वेळी चाल ढकल करण्यात आलेले आणि एकदा आरक्षण दिलं गेलं ते दिलं गेलं ते तात्पुरत्या म्हणजे तात्पुरत्या ह्याच्यावर घेत दिलं गेलं ते आरक्षण म्हणजे पूर्ण ह्याच्यात बसलं गेलं नाही, फक्त सोळा टक्क्यावर आपल्याला ते आरक्षण हे केलं, त्याच्यामुळे ते टिकू शकलं नाही. आणि जरांगे दादा पाटलांचं असं म्हणणं येते की आरक्षण पाहिजे जे टिकणारं एकोणीस टक्के ह्या पद्धतीनं आरक्षण पाहिजे, सोळा टक्क्यांना नको, जे ह्याच्या आपल्या सरकारच्या चौकटीत बसणारं आरक्षण पाहिजे, सरकारच्या चौकटीत बसणारं आरक्षण नको, असं जरांगे दादा पाटलांचं म्हणणं आहे. आणखीन एक कमेंट काय माहिती आहे का, एक खूपच म्हणजे विरोधाभासी कमेंट आलेली आहे की मन्या फसवतोय आणि तुतारी वाजवतोय. ही राजकारणाविषयी कमेंट आलेली आहे. असं काय खरंच नसतं बरं का. त्यांनी जर फसवायचं असतं तर सरकारनं मोठं पॅकेज बऱ्याच वेळा बरेच मंत्री त्यांच्यापर्यंत पोहोचले होते. मंत्र्यांनी मोठं मोठं पॅकेज जाहीर केलं होतं आणि मंत्र्यांनी असं सुद्धा बोललं की चला एका बाजूला जाऊया बोलूया, पण त्यांनी शाप नकार दिला होता की काय जे काय असेल ते सगळ्यांसमोर बोला. त्याच्यामुळे ही कमेंट आहे का नाही पूर्ण विरोधाभासी आहे की मन्या पसरवतंय तुतारी वाजवतंय, ही अशा कमेंट खरंच करू नका बरं का. आणि आणखीन एक छान कमेंट आहे की खरंच ती पण विचार करण्यासारखी, जात पात हद्दपार करा आणि जो काय आर्थिक निकष आहे, आर्थिक निकष म्हणजे कोणाची परिस्थिती कशी आहे किंवा परिस्थितीवरून आपले जे हे असतंय वार्षिक आपलं जे हे असतंय का नाही, काय म्हणतात त्याला, आपला दाखला जे असतोय हे उत्पन्नाचा दाखला, त्याच्यावर हे आरक्षणाचं हे म्हणतायत, पण त्याच्यावर पण फ्रॉड भरत चालू आहे. आपण किती पण कमीचा उत्पन्नाचा दाखला घेऊ शकतोय, आपण चाळीस हजाराचा घेऊ शकतोय, तीसचा, पन्नासचा, दीड लाखाचा, ते आपल्या पद्धतीनं आपण ठरवतोय की कितीचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. त्याच्यामुळे हे पण लागू होणं शक्य नाही. आणि आणखी एक कमेंट पाठवली आणि त्या कमेंट पण विरोधाभासातच आहे. त्याचा काय माहिती आहे का, कमेंटमध्ये सांगितले त्यांनी, त्याला आरक्षण नको आहे, त्याला म्हणजे जरांगे पाटलांना आरक्षण नको आहे, त्याला फक्त फडणवीस नको आहे. म्हणजे आरक्षणाविषयी काही देणं घेणं नाही, पण त्यांना फक्त पदावर फडणवीस नको आहेत, अशा पद्धतीचा हे लाईन लिहिलेली आहे त्यांनी. पण फडणवीस काय चुकीचं करत नाहीत आणि हे येडे सगळे त्यांना शिव्या देतात, अशा पद्धतीची ही कमेंट टाकलेली आहे. पण नाही, अशी कमेंट टाक जिथं सरकारचा प्रश्न आहे तिथं खरंच ते बरोबर आहेत. त्यांनी मागच्या न्यूजमध्ये, कालच्या न्यूजमध्ये त्यांनी काय आश्वासन दिलं, सरकार जेवढ्या पद्धतीनं सहकार्य करायचं तेवढ्या पद्धतीनं करतंय आणि जे काय न्यायालयाचा, सर्वोच्च न्यायालयाचा जो काही फैसला येईल किंवा जो काही निर्णय सर्वोच्च न्यायालय घेईल तो सरकारला पण मानणं गरजेचं आहे आणि जरांगे दादा पाटलांना पण मानणं गरजेचं आहे. आता ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त म्हणजे जी भूमिका आहे का नाही आपली, ती सर्वोच्च न्यायालयच करेल असं वाटतंय. आणि खरंच एक शेवटची कमेंट आहे बरं का, ती सगळ्यांनीच विचार करण्यासारखे, तुमचं पण मत ह्याच्यामध्ये तुम्ही मांडू शकता. आणि खरंच हे सगळे विषय सोडून द्या, खरंच ओबीसीमधून खरंच महाराष्ट्र मराठी समाजाला आरक्षण मिळू शकेल का? तुम्हाला याविषयी काय वाटतं? खरंच एवढं सगळं आंदोलन करून किंवा मुंबईमध्ये एवढं सगळं हे करून किती पाच दिवस राहा, दहा दिवस राहा, एक महिना राहा, खरंच ओबीसीमधून आरक्षण मिळेल आणि मिळलं तर ते टिकल. कारण मराठा समाज हा खूप मोठ्या संख्येने आहे आणि काही लोकांचं असं म्हणणं, काही जाणकारांचं असं म्हणणं यायला लागलं की जर मराठा समाजाला आरक्षण द्यावं लागलं तर ते इतर ज्या जाती आहेत, इतर ज्या जमाती आहेत, त्या जमातींचे पर्सेंटेज कमी करून इकडं मराठी समाजाला आरक्षण देता येऊ शकतं. तेव्हा कुठं मराठी समाज हा राजकारणी चौकटीत खऱ्या अर्थाने शंभर टक्के म्हणजे सक्सेस होणारं आरक्षण त्यांना मिळू शकतं, असं बऱ्याच जाणकारांचं म्हणणं या लागले. पण आपल्या ज्या राज्य स्तरावर म्हणजे आपल्या ज्या राज्य सरकार आहे, राज्य सरकार आपल्याला आरक्षण देऊ शकते, पण हा आता आपलं आरक्षण मराठ्यांना आरक्षण देणं हे पूर्ण आपल्या संविधानावर अवलंबून आहे. संविधानातल्या तरतुदी ज्या तरतुदी त्यात चेंजेस बरेच करावं लागणार आहे. त्याच्यामुळं पण आरक्षणाचा मुद्दा खरंच गंभीर आहे किंवा त्याच्याविषयी नेमकं काय घडू शकतं हे जाणकार सुद्धा बोलायला शक्यतो टाळत आहेत की खरंच ओबीसीमधून आरक्षण मिळू शकेल का. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि ह्याचा रिझल्ट शंभर टक्के काय लागू शकतोय आणि हा निर्णय फक्त केंद्र सरकार घेऊ शकतं. मराठ्यांना आरक्षण देता येणं सरकारच्या चौकटीत बसून पूर्ण जे एकोणीस टक्क्याचं जे आरक्षण आहे, एकोणीस टक्के पर्सेंटेजमध्ये जे आरक्षण मिळणार नाही ते आरक्षण फक्त केंद्र सरकारच्या निर्णयाने आपल्याला मिळू शकतं. नाहीतर ते आरक्षण मिळणं खरंच खूप कठीण जातंय बरं का. आंदोलन केलं किंवा उपाशी राहिलं किंवा आज तिसरा दिवस आहे जरांगे दादा पाटलांचा आज आंदोलनाचा किंवा उपोषण करण्याचा, पण खरंच रिझल्ट काय येणार हे शंभर टक्के खरंच शंभर टक्के कल्पना म्हणलं तर का नाही खरंच सांगणं कठीण जाते. कारण जोपर्यंत केंद्र सरकार हा निर्णय घेत नाहीये, केंद्र सरकार जोपर्यंत म्हणत नाही की मराठ्यांना एकोणीस टक्क्यांनाच आरक्षण मिळालं पाहिजे, राज्याच्या चौकटीत राहूनच जर आरक्षण द्यायचं झालं तर ते आरक्षण हे एकोणीस टक्क्याशिवाय भेटू शकत नाही. आपल्याला मागच्या बारीने जे आरक्षण मिळवतं का नाही ते सोळा पर्सेंटेजनं मिळवतं आणि सोळा पर्से पर्सेंटेज जे आरक्षण आहे ते खरंच राज्याच्या चौकटीत बसू शकलं नाही, त्याच्यामुळे ते तात्पुरतं टिकलं आणि नंतर त्या आरक्षणाचा काहीच उपयोग झाला नाही. त्याच्यामुळे आज आवर्जून जरांगे दादा पाटलांचं असं म्हणणं आहे की आरक्षण पाहिजे तर ते एकोणीस टक्क्यांना पाहिजे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच टाका आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुमची जी मत आहे ती तुम्ही आमच्यापर्यंत पाठवू शकता, तुमच्या कमेंट पाठवू शकता. आणि ही ओबीसीमधून खरंच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकते हे खरंच गंभीर मुद्दा आहे. त्याच्यामुळं ह्याच्यावर निर्णय काय तो केंद्र सरकारच घेईल. तर चला गप्पा मारा चॅनलमध्ये आल्याबद्दल तुमचं खरंच धन्यवाद आणि तुमच्या कमेंट तुम्ही टाकल्या त्याबद्दल पण धन्यवाद. पण येड्यावाकडे कमेंट टाकण्यापेक्षा किंवा काहीतरी सरकारला पण दोष देण्यापेक्षा आणि जरांगे दादांना पण दोष देण्यापेक्षा दृष्टिकोन महत्त्वाचा आहे, दृष्टिकोन विचारात घेणं. आरक्षण पाहिजे, आरक्षण पाहिजे ह्याचा अर्थ असा नाही की आम्हाला आमच्या समाजाला तुम्ही भत्ता चालू करा किंवा आमच्या समाजाला तुम्ही हे चालू करा, त्याचा असा अर्थ होत नाही. पण जिथं गरज पडते ना, जिथं समजा आपल्याला सर्व्हिसची, मराठी विद्यार्थ्यांना सर्व्हिसची गरज पडते, तर आरक्षणची गरज आहेच. मग जर ओबीसीमधून जर पर्सेंटेज वाढून जर टक्केवारी असताना जर विद्यार्थ्यांना मार्क पडत नसतील तर त्या आरक्षणाचा उपयोगच काय. त्याच्यामुळे खरंच जर विद्यार्थी तत्वावर किंवा राजकारणाच्या ह्याच्यात न बसता जर विद्यार्थी तत्वावर जर खरंच आरक्षण दिलं गेलं तर खरंच आपल्या विद्यार्थ्यांसाठी किंवा पुढची जी घडणारी पिढी आहे त्याच्यासाठी खूप चांगला विषय. कुणबीमधनं जे आरक्षण दिली गेली त्याच्यामधून पण मला वाटते बरेच असे विद्यार्थी आहेत की त्यांना पोलीस भरती झाली, काय पी एस आय झाले, I P S I झाले, बऱ्याच पोस्टवर गेलेत बरं का. ह्या ज्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळालं गेलं त्यांना आजकाल जर आपल्याला कॉलेज लाईफला ॲडमिशन घ्यायची गरज पडली तर पन्नास पर्सेंट म्हणजे फी माफ केली जाते. समजा कॉलेजला एक लाख जर फी असली तरी पन्नास त्याच्यातनं पन्नास टक्के फी आज चालू घडीला कुणबी ज्यांना ज्यांना कुणबीचा लाभ मिळाला किंवा ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्यात त्यांना पन्नास टक्के खरंच आरक्षणामुळे पन्नास टक्के फी माफ झाली. हे झालं जे कुणबीमध्ये बसले त्यांच्यासाठी. पण खरंच जे कुणबीमध्ये बसले नाहीत त्यांच्यासाठी काय करायचं? खरंच हा खरंच गंभीर मुद्दा आहे. तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये सा नक्कीच सांगा. आणि जे कुणबीमध्ये बसले नाहीत त्यांच्यासाठी काय करायचं? त्याच्यामुळं हे जे आरक्षण मिळालेलं आहे ते फक्त एक एका कॅटेगरीपुरतं किंवा एका ह्याच्यापुरतं मर्यादित राहिले. कुणबी कुणबी आणि शेतकरी त्याच्यातला काय फरक आहे माहिती आहे का? ज्यावेळेस आपण शिवाजी महाराजांचा ज्यावेळेस काळ होता का नाही, ज्यावेळी म्हणजे लढाईला ज्या लढाईवर जायचे मराठे त्यावेळेस ते आपलं सगळं म्हणजे तन मन धन अर्पण करून ते लढाईला जायचे. आणि ज्यावेळेस लढाई नसायच्या तेव्हा तेच मराठे शेती करायचे. त्याच्यामध्ये दोन विभाग पडले, जे मराठे लढाईला जायचे ते हे झाले आणि जी शेती करायची का नाही त्यांना ते कुणबीमध्ये त्यांना आपलं जे इंग्रज काळ होता का नाही त्यावेळेस त्यांना ते कुणबीमध्ये त्यांचं ते आवर्जून त्याचा उल्लेख केला गेला. त्याच्यामुळं कुणबी हे एक नवीन हे झालं आणि त्याच्यामुळं कुणबीमधून आरक्षण दिलं गेले. पण ते एका एरियापुरतं मर्यादितलं. जवळजवळ सव्वा दोन कोटी नोंदी सापडल्यात आपल्या कुणबीच्या, पण बऱ्याच नोंदी सापडल्या गेल्या नाहीत. आणि मला वाटते असा खूप मोठा आपला मराठी समाज आहे की कुणबी नोंदी सापडल्या गेल्या नाही आहेत आणि त्यांना ते कुणबीचं आरक्षण मिळण्यापासून ते वंचित आहेत. त्याच्यामुळं खरंच कुणबीची गरज आहेच का? किंवा कुणबीमधून आरक्षण नसेल तर ओबीसीमधून आपल्याला ओपन आरक्षण पाहिजे. ओपन आरक्षणाची खरंच गरज आहे, पण जिथं नडतंय तिथं आपल्याला आरक्षण पाहिजे ना. सर्वीचा मुद्दा आला, भले नव्वद टक्के नव्वद पर्सेंटेजचा विद्यार्थी असला तरी पण त्याला काहीही उपयोग नाही. का तर तो ओबीसीमधून नाही. इकडं साठ पर्सेंटेजचं आमच्याच लाईफचं उदाहरण सांगते. आम्ही विद्यार्थिनी सोबतच्या विद्यार्थिनी होतो. माझे पर्सेंटेज जास्त होते आणि तिला जवळजवळ मला वाटते एकाही प्रश्नाचं नीटनेटकं उत्तर लिहिता येत नव्हतं. ती ओबीसीमधून होती. पण ज चालू घडीला ज्यावेळेस आमचा म्हणजे ते ज्यावेळेस आम्ही एकमेकीला भेटलो गेलो त्यावेळेस ती म्हणली मोठ्या सर्व्हिसला लागली असेल, मोठ्या पदावर गेली असेल. नाही म्हणलं, आपलं जे सर्व्हिस लागणं शक्यच नाही मराठी समाजाला आणि ही खरंच आहे, गैरसमज नाही, ही खरीच गोष्ट आहे. आणि मी म्हणलं तू कुठल्या पोस्टवर आहे, तर ती सरकारी शाळेमध्ये ती मॅडम होती. ही आहे ओबीसीची जादू.
ज्या विद्यार्थिनीला एक ओळ सुद्धा नीटनेटकी शाळेत लिहिता येत नव्हती ती वशिल्यावर ओबीसीमधून ती विद्यार्थिनी पोस्टवर गेली, शिक्षकीच्याच पोस्टवर गेली. आणि आम्हाला ऐंशी पंच्याहत्तर टक्के मार्क असून सुद्धा आमचं काही होऊ शकत नाही. त्याच्यामुळं खरंच अट्टहास जरांगे दादा पाटलांचा खरंच योग्य आहे. कमीत कमी शैक्षणिक पात्रतेवर तर ओबीसीमधून मराठा हा बसायलाच पाहिजे या तत्वाची. मी तुम्हाला काय वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा. जिथं जाईल तिथं मराठा समाजाचं हेच उदाहरण आहे. किती मराठा समाज सुशिक्षित बेरोजगार आहे तुम्ही आज पण बघा. किती मराठा समाज हा शेतीत राबतोय, किती मराठा समाज बेरोजगार आहे किंवा किती मराठा समाज हा श्रमिक तत्वावर काम करतोय. हे खरंच विचार सर करण्यासारखा मुद्दा आहे बरं का. त्याच्यामुळं जरांगे दादा पाटलांना आपल्या मराठी समाजानं खरंच सपोर्ट करायला हवा आहे. आणि कोणत्याही मराठ्यांना येडीवाकडी कमेंट करणं खरंच चुकीचं आहे. ह्यात राजकारणाचा काहीही विषय नाही. त्यांना जर पॅकेज घ्यायचं असतं तर त्यांनी मागच्या दोन वर्षापासून ही लढाई ते लढतायत. त्यांना पॅकेज घ्यायचं असतं त्यांनी मागच घेतलं असतं. त्यांना असा पण प्रश्न करण्यात आला की मागच्या वर्षी ज्यावेळेस आंदोलन चलो मुंबई हे आंदोलन छेडलं गेलं मागच्या वर्षापाशी, ते बॅकला आले, मुंबईपर्यंत पोहोचू दिलं गेलं नाही. त्यांना शासनाचं आश्वासन आलं आवर्जून, शासनाचं असं आश्वासन आलं की आम्ही आरक्षण तुम्हाला देतो, पण ते मुद्दा जवळजवळ एक वर्ष रेंगाळला गेला, तरीही आरक्षणाचं कोणतंही म्हणजे सरकारकडून कोणतीही अपेक्षा पूर्ण केल्या गेल्या नाहीत. त्याच्यामुळं फिरून ज्यावेळेस जरांगे दादा पाटलांना हा प्रश्न विचारण्यात आला की एवढा गॅप कशासाठी, तर दादांचं असं उत्तर आलं की जेवढ्या आपण जेवढं माग माघार घेऊ जेवढ्या आपण माघार घेऊ तेवढ्याच आपल्याला हिरिरीनं आपल्याला पुढं जायचं, त्याच्यासाठी माघार घेतली गेली. आणि त्यांचं आणखी एक त्यांनी असं उदाहरण सांगितलं की आपल्याला जर मोठी लांब उडी टाकायची झाली तर आपल्याला थोडं चार पावलं मु मागच यावं लागतं आणि चार पावलं मागं आल्यानंतर तेवढीच आपली उडी उंच जाते. त्याच पद्धतीनं आपल्या मराठ्याचं आंदोलन खरंच छेडलं गेलं की जेवढ्या आपण पद्ध जास्त पद्धतीने एका वर्षात जेवढं मागं आलो गेलो तेवढ्याच पद्धतीनं उंच ढांग टाकली गेली. आणि खरंच मराठा समाजाला आरक्षण गरजेचं आहे. शैक्षणिक पत्र शैक्षणिक तत्वावर तर खरंच ह्या आंदोलनाची गरज आहे बरं का. कारण एवढे पर्सेंटेज असताना विद्यार्थ्यांची तुम्ही जाईल तिथं तुम्ही नोटीस करा, कुठेही जावा तुम्ही, का आरक्षण आहे तर ओबीसीमधून आहे. मग हे ओबीसी जर स जर विद्यार्थ्यांना जर किंवा सर्व्हिस लागताना किंवा पुढची पिढी घडवताना जर खरंच जर ओबीसीचीच गरज असेल तर मराठ्यांना का नको? शंभर टक्के पाहिजे. जर विद्यार्थ्यांना जर सर्व्हिसच लागत असतील, विद्यार्थ्यांचे जर आयुष्याचं खरंच सेटल होत असेल तर मराठ्यांना शंभर टक्के आरक्षण पाहिजेच. मग ते आरक्षण असं कायद्याच्या तरतुदीत बसलेलं असावं, ते आरक्षण एकोणीस टक्क्यांना असावं. असं नको की आरक्षण दिलंय ते थोड्या दिवस चाललंय आणि परत ते आरक्षण रिटर्न घेतलं जाईल. ह्या आरक्षणाचा काहीच उपयोग नाही. जे आरक्षण पाहिजे ते शंभर टक्के तत्वावर पाहिजे, कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण पाहिजे. आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण नसेल तर खरंच मराठा समाजानं आणखीन पण एकत्र येण्याची गरज आहे. आणि येडीवाकडी किंवा सरकारला टार्गेट करून किंवा ह्यात राजकारणाचा विषय घेऊन जर कमेंट करत असेल तर ते पूर्ण चुकीचं आहे. अशा कमेंट खरंच करू नका. आणि news चॅनल जे म्हणजे पसरवतायचं, एवढ्या दिवस शरद पवार कुठं होते किंवा जरांगेदादा पाटील एवढ्या दिवस का गं बसले, जवळजवळ हा मुद्दा उचलला जातोय, एकोणीसशे साठ पासून हा मुद्दा उचलला जातोय, पण या मुद्द्याला सरकार मनासारखं मनावर घेत नाही. आता मागच्या वर्षी पण विषय काय झाला, राज्य स-, आम्ही आमच्या पद्धतीनं पूर्ण आरक्षण देतोय, एकोणीस टक्क्यांना आरक्षण देतोय, हा मागच्या ह्याच्यातला विषय होता. पण तसं आरक्षण अगोदर पण दिलं गेलं होतं, अगोदर दिलं गेलेलं आरक्षण पूर्ण रिजेक्ट झालं, ते कायद्याच्या तरतुदीत बसलंच गेलं नाही. त्याच्यामुळं एकोणीस टक्क्याचं आरक्षण पाहिजे असलं तर हा केंद्र सरकारचा निर्णय आहे. आणि मला वाटतं केंद्र सरकारचा हा निर्णय केंद्र सरकारला आपल्या पूर्ण एक, एक मराठा एक लाख मराठा या तत्वावर जर आपण राहिलं तर आपल्याला शंभर टक्के हे ओबीसीमधून आरक्षण मिळू शकतं. मग त्याच्यावर केंद्र सरकारचा निर्णय काय आहे ते आपल्याला बघणं गरजेचं आहे. आणि तो जर निर्णय शंभर टक्के आला ना तर आपल्या मराठी समाजाची जी गळचेपी, शैक्षणिक बाबतीत जी गळचेपी केली जाते ती खरंच गळचेपी करायचं बंद होईल. आणि जिथं आपली ओबीसी ओबीसी हा मुद्दा जो उचलला जातोय किंवा एखाद्या विद्यार्थ्याची पात्रता असून पण, आणि ही गरज फक्त शैक्षणिक बाबतीत बऱ्याच मला वाटते अन्याय होतोय विद्यार्थ्यांवर. जर हा अन्याय कुठं तर थांबवायचा असेल तर कमीत कमी आपल्याला शैक्षणिक बाबतीत तर आरक्षणाची गरज आहे. पुढच्या पिढीला, पुढची पिढी घडताना किंवा पुढच्या पिढीला जर चांगल्या पोस्टवर गेली पाहिजे, चांगल्या पदावर जर पुढच्या पिढीने जायचं असेल तर आरक्षण हे खरंच महत्त्वाचं आहे. आणि आपल्या चॅनलवर आल्याबद्दल आणि माझं खरंच म्हणणं आपल्या मराठी आरक्षणासोबत ऐकून घेतल्याबद्दल खरंच सगळ्यांचं मनापासून धन्यवाद.